बिबट्याचे हल्ले व बिबट्याची दहशत ही बाब ग्रामीण भागात नित्याचीच झाली आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना पशुधन गमवावे लागत आहे, तर अनेक ठिकाणी चिमुकले मुलेही शिकार होत आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी शेतकरी हा जीव मुठीत धरून राहतात अशी स्थिती आहे. आता एका शेतकऱ्यासोबत घडलेला थरार समोर आलाय. रात्री चारचाकी वाहनातून पोल्ट्री फार्मकडे निघालेल्या तरुणासमोर अचानक बिबट्यानं येऊन जे काही केलं ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. नक्की काय घडलं पुढे पाहण्याआधी आपल्या एम नाईन मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा संपूर्ण प्रकार श्रीरामपूरमधील एणकपूर शिवारात घडला. रात्री चारचाकी वाहनातून पोल्ट्री फार्मकडे निघालेल्या तरुणावर बिबट्याने जीवघेणा हल्ला करून जखमी केल्याची घटना घडली. बिबट्याच्या पंजाने तरुणचा टी शर्ट फाटला, हाताला वरखडा लागलाय. या थरारक प्रसंगातून गायकवाड याने न घाबरता वाहन पुढे नेले, अन्यथा त्याच्या जीवावर बेतले असते. ऋषिकेश संदीप गायकवाड असं जखमी तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. विशेष असे की रात्री पुन्हा याच बिबट्याने या भागात अरुण नारायण शेळके यांच्या शेळीचं नरडं फोडले. दरम्यान या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ऋषिकेश गायकवाड रात्री चारचाकी वाहनातून पोल्ट्रीकडे जात असताना बिबट्यानं त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या घटनेची माहिती समजताच वनरक्षक बडे घटनास्थळी दाखल झाले. माहिती घेऊन अहवाल त्यांनी वरिष्ठांना कळवलाय. या भागात मागील काही काळात बिबट्याने तीन ते चार कुत्रे मारले. या भागात वन विभागाने अधिक ठिकाणी पिंजरे लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी शेतकऱ्यांसह ग्रामस्थांनी केली आहे.